शासनाला 'अंधत्व' की जाणीवपूर्वक दुर्लक्ष? नवापूरच्या पुलावरून नवापूरकरांचा संतप्त सवाल. नवापूर शहरातील ब्रिटिशकालीन ऐतिहासिक पूल सध्या खड्ड्यांनी भरलेला असून त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्यामुळे नागरिकांचे दररोज हाल सुरू आहेत. हा पूल शहराला रेल्वे स्थानकाशी जोडणारा प्रमुख मार्ग आहे. तसेच अनेक लोकप्रतिनिधी आणि अधिकारी याच मार्गाने सरकारी विश्रामगृहाकडे ये-जा करत असतात. मात्र तरीही या पुलाची झालेली दुर्दशा आणि त्याकडे होणारे दुर्लक्ष लक्षवेधी ठरत आहे. 1976च्या पुरामध्ये हा पूल बऱ्याच अंशी वाहून गेला होता. त्यावेळी जी दुरुस्ती झाली, त्यानंतर कोणतीही मोठी ठोस उपाययोजना या पुलाकरिता झालेली नाही. महाडच्या दुर्घटनेनंतर तत्कालीन कलेक्टर व अधिकाऱ्यांनी पाहणी करून तात्पुरती दुरुस्ती केली होती. सध्याही चंद्रभागेच्या पुलाच्या दुर्घटनेनंतर वर्तमानपत्रांच्या बातम्यांमुळे कलेक्टर मॅडमने भेट दिली, परंतु कोणतीही ठोस उपाययोजना होताना दिसत नाही. पावसाळ्यात पुलावरून वाहणारे पाणी असो की वर्षभर कायम असलेले खड्डे, नवापूरकरांना रोजच्या रोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. या सर्व अडचणी असूनही शासनातील अधिकारी, लोकप्रतिनिधी गप्प का, असा संतप्त सवाल आता जनतेतून पुढे येतोय. या मार्गावरून येणाऱ्या जाणारे अधिकारी, लोकप्रतिनिधींना खड्डे दिसत नाहीत का? त्यांना जनतेचा त्रास जाणवत नाही का, असा सवाल नागरिकांनी थेट उपस्थित केला आहे. या पुलावरून दिवसातून कित्येक रिक्षा, बस, ट्रक, पॅसेंजर घेऊन जाणारे गाड्या, मोटरसायकल यांचा मोठा राबता असतो. पुलावरील खड्ड्यांमुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. चंद्रभागेच्या पुलासारखी दुर्घटना होण्याची वाट तर पाहत नाहीत ना, असा प्रश्न आता जनतेला पडलाय. नवापूरच्या जनतेचा संयम आता संपत चालला असून या पुलाच्या दुरुस्तीसाठी तात्काळ ठोस पावले उचलण्यात येत नसल्यास भविष्यात नागरिकांचाच एल्गार उभा राहील, असा इशाराही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
पुणे येथील इंद्रायणी नदीवरील जो 2 दिवसाआधी अपघात घडला, जी दुर्घटना घडली, त्या दुर्घटनेत कित्येक लोक मृत्युमुखी पडले आहे. अजून देखील मृतांचा आकडा समोर आलेला नाही. त्याच धर्तीवरतील नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील PWD ते शहराला जोडणारा जो पूल आहे त्याची दुरवस्था आपण बघू शकाल, त्याची देखील अशीच परिस्थिती आहे. प्रशासनाला वारंवार ही गोष्ट निदर्शनास आणून देखील प्रशासन फक्त गेल्या कित्येक वर्षापासून या पुलाला डागडुजी करते आहे.
भरपूर वर्ष आधी महाड येथे जी पुलाची दुर्घटना घडली होती, जी महाराष्ट्रात खूप गाजली होती ती दुर्घटना, त्यावेळेस देखील ह्या पुलाचा विषय पत्रकार बांधवांनी व नवापूर शहराच्या नागरिकांनी उचलून लावला होता. त्यावेळेस प्रशासनाने, PWD विभागाने फक्त डागडुजीवरती वेळ मारून नेली होती. तर भविष्यामध्ये या पुलावर देखील असा मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, भीती व्यक्त केली जात आहे. PWD प्रशासन, महसूल प्रशासन व नगरपालिका प्रशासन त्या अपघाताची वाट तर बघत नाही ना, असा सर्वसामान्य नवापूरकरांना पडलेला प्रश्न आहे. गेल्या आठवड्यामध्ये वर्तमानपत्रांनी दाखवलेल्या बातम्यांमुळे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी या पुलाची पाहणी केली. पाहणी करून आज या पुलाची दुरवस्था अशी आहे की या पुलाला त्वरित काम करण्याची गरज आहे, परंतु पावसाळा सुरू झाला आहे. प्रशासनातर्फे सांगितलं जाईल पाऊस सुरू आहे, पावसाळ्यानंतर आम्ही काम करू आणि परत वेळ मारली जाईल, परत वेळ मारून नेली जाईल आणि त्यानंतर परत जैसे ते स्थिती होईल. कारण महाडच्या पुलाच्या दुर्घटनेनंतर देखील या पुलाची फक्त डागडुजी झाली आहे आणि आज त्या घटनेला कित्येक वर्ष लोटले आहे, परंतु या पुलाचं ठोस काम झालेलं नाही. तरी नवापूरकरांना तुम्ही भविष्यामध्ये या पुलाच्या मार्फत तुम्ही एक मृत्यूच्या चक्रव्यूहात अडकवणार आहात का, ह्या प्रश्न सर्वसामान्य नवापूरकरांना पडलेला आहे.
Bureau report, Navapur Express News, Navapur.